माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महात्मा गांधी जयंती या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध देशी दारू व हातभट्टी निर्मिती आणि विक्री वाहतुकीवर कारवाई केला. विविध पथकांच्या धडक कारवाईमध्ये अठ्ठावीस वाहनांसह नव्वद लाख सत्त्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन ते आठ ऑक्टोबर या काळामध्ये महात्मा गांधी जयंती सप्ताह पार पडला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भाग्यश्री जाधव, प्रभारी उपअधीक्षक जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली solapur जिल्ह्यातील अवैध व मद्य व हातभट्टी निर्मिती, विक्री, वाहतुकीवर धडक कारवाई करण्यात आला. या काळात एकशे त्रेचाळीस गुन्हे नोंदवून एकशे सव्वीस जणांवर कारवाई झाली. त्या ठिकाणाहून त्र्याहत्तर हजार चारशे पंच्याण्णव लिटर गुळ मिश्रित रसायन, साडेसहा हजार लिटर हातभट्टी, एकशे बावन्न लिटर विदेशी व एकशे पंधरा लिटर देशी मद्य, एकतीस लिटर बियर, चारशे सत्याऐंशी लिटर ताडी, सातशे पन्नास किलो काळा गुळ, अठ्ठावीस वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.